मुंबईतील दादर कबूतरखाना परिसरात झालेल्या आंदोलनानंतर जैन मुनींनी माध्यमांशी संवाद साधला. त्यांनी सांगितले की हे आंदोलन पूर्णपणे शांतिप्रिय आणि अहिंसात्मक पद्धतीने पार पडले. जैन समाजाने आपली मागणी शांततेत मांडली असून कुठलाही अनुशासन भंग किंवा गोंधळ घालण्याचा हेतू नव्हता. या प्रकरणामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र जैन मुनींच्या निवेदनानंतर स्थिती काहीशी सौम्य झाली आहे. स्थानिक प्रशासनाने देखील परिस्थितीवर लक्ष ठेवून आवश्यक ती पावले उचलली आहेत.
बी एम सीवाले ते अ, ताडपत्री काढत नव्हते. मग आम्ही स्वतः ते स्वतः ते ताडपत्रे दोरी कापाला, ते ताडपत्रे अ, तोडायला आम्ही ते शस्त्र शस्त्र नाही आहे, ते छुरी पण नाही आहे, ती आरी आहे. आरी बघा तुम्ही, जे पाईप कापतो ना, ते दोरी कापतो, त्याची आरी आहे, कैची आहे. तलवार दिसते का तुम्हाला? तलवार नाही आहे आमच्याकडे. आणि हे लोक काही राजनीतिक आहे. आधी अ, मराठा पुरे मराठी बांधवांना काय आहे की हे मराठी आणि मारवाडीमध्ये एक नवीन विवाद पैदा करत आहे. तर कृपया माझं अशी प्रार्थना आहे की हा एक जीवाचा मुद्दा आहे, याच्याकडे अ, माराचं काही माझं काही कारण आहेच नाही. आणि आम्ही जे आंदोलन केलं होतं ते शांतिप्रिय आंदोलन केलं होतं.